हे हाय गाईज, नमस्कार मित्रांनो. तर पुन्हा एकदा आपल्या Rupesh Veer Vlogs त्या YouTube चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतोय. तर आज आहे मित्रांनो 75वा स्वातंत्र्य दिन, म्हणजेच स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव. तर त्यानिमित्त आपल्या सर्वांना स्वातंत्र्याच्या या अमृत महोत्सवानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, तर आज म्हटलं कॉलेजला जाईन, कॉलेजला स्वातंत्र्य दिन साजरा करू. पण नंतर असा विचार केला, गाड्या चालू नाहीत आणि उशीरसुद्धा होईल, म्हणून बोललो आपल्या जिथे मी लहानाचा मोठा झालो आपल्या मराठी शाळेत, तर तिथे आपण साजरा करूया स्वातंत्र्य दिन. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपल्या मराठी शाळेमध्ये. तर त्यानिमित्त आपली मराठी शाळासुद्धा दाखवतो तुम्हाला. तर सर्वप्रथम Like करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या मराठी कोकणी YouTube चॅनलला Rupesh Veer Vlogs. तसंच व्हिडिओ पूर्ण बघा. चला मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण लहान असताना वगैरे आहे ना, नवीन कपडे घालून जायचो, म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या वेळी. बाकी कधीच नाही घालायचो नवीन कपडे, पण स्वातंत्र्य दिनाच्या वेळी आहे ना नवीन कपडे घालून जायचो मस्तपैकी, कारण खूप चांगलं दिसायला वगैरे आणि असा विषय असायचा. तर चला, उशीर होतोय मला पण.
या दिवसात 7 दिवस स्वराज्य आणि स्वराज बनवलंय. त्याच्या पाठीमागे सुद्धा एक महिन्यापासून या प्रत्येक कार्यक्रम आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी लहान थोरांनी मोठ्या हिरिरीनं भाग घेतला आणि म्हणून हा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आज प्रत्येकाच्या ओठावरती एकच गाणं दिसतंय, ते तिरंग्याचं असो किंवा आपल्या क्रांतिकारकांचं असो, हे सगळं वातावरण तयार होण्याचं म्हणजे महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आपल्या मनामध्ये त्या तिरंग्याविषयी आपल्याला सन्मान आहे, अभिमान आहे. आपल्या स्वातंत्र्यवीरांच्या जी आहुती दिली सगळ्यांनी भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी, त्या सगळ्यांविषयी आपल्या मनामध्ये सन्मान आहे, हे त्याचंच द्योतक आहे. जास्त वेळ न घालवता आपण लगेच आपला जो मुख्य कार्यक्रम आहे हर घर तिरंगा अंतर्गत हा तिसरा दिवस आणि हाच म्हणजे आपला स्वातंत्र्याचा दिवस आणि या दिवसावरती आपण ध्वजारोहण करणार आहोत. आणि हे ध्वजारोहण दरवर्षीप्रमाणे जे शाळेचे आपल्या मुख्याध्यापक असतात त्यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. त्यानंतर मी वैष्णवी मुळे हिला विनंती करतो.
मराठी शाळेतला ध्वज फडकवून आम्ही ग्रामपंचायतीच्या दिशेने निघालो, कारण ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आपल्याला ध्वज फडकवायचा होता.
सावधान. आज दिनांक 15 ऑगस्ट 2022 म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिन. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला आणि आज जवळपास आपल्याला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष पूर्ण झाले. संपूर्ण भारत देशामध्ये आपल्या या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
ग्रुप ग्रामपंचायत पोमेंडी गुणवलीचे ग्रामसेवक तोडणकर भाऊ यांनी एक उत्कृष्ट अशी रांगोळी साकारली होती. आजचा श्रावण सोमवार, तोही तिसरा, आणि आज स्वातंत्र्य दिन सुद्धा. तर म्हटलं आता सोमेश्वराचं दर्शन घेऊन जाऊया.
खूपच छान, अतिशय सुरेल आवाजामध्ये एक देशभक्तिमय वातावरण मॅडमनी त्यांच्या आवाजात निर्माण केलेलं आहे. अतिशय आनंद वाटला की आपले जे स्वातंत्र्यवीर होऊन गेले त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. सगळ्या स्वातंत्र्यवीरांचं स्मरण करणं या गाण्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी केलं. मॅडमनी मगाशी म्हटलं की खरोखरच जी माणूस वाचन करतात, वाचन केल्याने वाचन केलं की अन्नदान हे श्रेष्ठ दान असतं आणि श्रेष्ठ दान करण्याचं भाग्य त्यांनी आज घेतलेलं आहे. या निमित्तानं उपस्थित आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा कोळी मॅडम, त्याचबरोबर उपाध्यक्ष संतोष बोडे, त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, माता पालक संघ, शिक्षक पालक संघ याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचबरोबर सर्व सदस्य, त्यानंतर आपल्या पोवदंडी गोडवली ग्रुप ग्रामपंचायतचे सदस्य माननीय श्री मिलिंद मोहिते सर, त्याचबरोबर दवंडे मॅडम, त्यानंतर आपल्या गावचे पोलीस पाटील श्री तानाजी फडकले, त्यानंतर आपल्या सर्वच आपल्या गावातील मंडळ असतील, काही त्यांच्या गट असतील, याचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि खरोखरच कार्यक्रम चांगल्या प्रकारे संपन्न केला. त्यासाठी शाळेच्या वतीनं सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि यानंतर संध्याकाळी मला वाटतं 5 वाजता सर्व मुलांना विनंती आहे की ध्वजावतरण, ध्वज उतरवण्यासाठी तुम्ही 5 वाजता सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आणि हर घर तिरंगा जो कार्यक्रम आपण केलेला आहे, सर्व पालकांनाही विनंती आहे की आज 5 वाजता तुम्हाला ध्वज तो उतरावा लागणार आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ध्वजाचा अपमान न होता त्याचं कसलीही अवहेलना होऊ नये याची आपण काळजी घ्यायची आहे. ध्वज उतरवल्यानंतर तो चांगल्या प्रकारे सुकवून तो घडी घालून कपाटामध्ये आपल्याकडे कायम ठेवायचा आहे. कारण शासनाचं असंच असू शकतं की पुढल्या वर्षी सुद्धा काही लोकांना ते सांगतील की तुम्हाला जर घरावर तुमच्या ध्वज फडकवायचा असेल तर तुम्ही फडकवू शकता. आभार व्यक्त करतो आणि आपला आझादी का अमृत महोत्सव, भारताचा 75वा स्वातंत्र्य दिन इथं कार्यक्रम हा संपन्न झाला असं सगळ्यांच्या वतीनं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो संध्याकाळ झाले आणि आपला जो भारत सरकारचा जो उपक्रम होता हर घर तिरंगा, तर आपण आपला जो तिरंगा आहे तो उतरवलेला आहे घराकडचा. तर असा हा कार्यक्रम होता मित्रांनो पूर्णपणे. आपल्या इकडे आज तर जिलेबी काय म्हणजे तोंड एकदम गोडच झाला आहे आणि डायबिटीज होईल एवढा खाल्लेला आहे. तर खूप मजा आली. कॉलेजला जायचा विचार होता पण तो कॅन्सल झाला. कॉलेजला पण मोठा कार्यक्रम होता. व्हिडिओ आणि बघतोय मी खूप काही म्हणजे दिसत आहेत आपल्या ह्याला इंस्टाला वगैरे व्हॉट्सअपला आणि स्टेटसला आहेत. पण जाऊ दे, आपला मराठी शाळेचा आजचा अनुभव भारी होता. परत तसंच आपण ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा गेलो आपल्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तसंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.